तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Balapur तालुका परिसरात झालेल्या सततच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे परिसरातील नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे परिसरातील शेती खरडून गेलेले शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. मोर्णा नदीला आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, मका आदी पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं असल्याने बळीराजा अगदीच मेटाकुटीला आलाय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदतीची मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा नेते श्रीकांत पाटील यांनी प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा शासनाला दिलेल्या निवेदनातून राष्ट्रवादी अजित पवार गटाने दिला आहे. सदर निवेदन देतेवेळी सय्यद काझीम, वाजिद खान, नासिर अहमद, शाहरुख पठाण, शेख मुजाहिद, शेख मुकीम यांच्यासह परिसरातील शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.
गेल्या 3 दिवसापासून हातरूनच नाही तर बाळापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा थैमान आहे. या थैमान असल्यामुळे सुद्धा वरून सुद्धा आपला बाळापूर तालुका जो आहे हा अतिवृष्टीमधून 17 व 18 ऑगस्टच्या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलेला आहे. मला फक्त प्रशासनाला हे विचारायचं आहे की हे वैर बाळापूर तालुक्याशी का? कारण की हे तुम्ही बघताय माझ्या मागे, इथून हे शेतामधून पूर चाललेला आहे. हे पराठी, याला पराठी म्हणता येत नाही. हे पराठी बघा, याला पराठी म्हणता येत नाही. असं असताना सुद्धा बाळापूर तालुका हा अतिवृष्टीतून वगळण्यात आलेला आहे. हे स्थानिक प्रशासन शंट असल्यामुळे फक्त हे झालेलं आहे. अकार्यक्षम अधिकाऱ्यामुळे हे झालेलं आहे. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अहवाल पाठवला नाही. मला वाटते की कदाचित वरती सरकारला तर असं स्वप्न येणार नाही की बाळापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे हे फक्त आणि फक्त अकार्यक्षम अधिकाऱ्यांमुळे झालेलं आहे. मी आज सांगू इच्छितो की जर का याच्यामधून, या अतिवृष्टीमधून किंवा या पुरामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, याच्यामधला जर एक जरी वंचित राहिला तरी आम्ही इथं नदीत खड्डे करून इथून इथं खड्ड्यात जाऊन आंदोलन करू. जोपर्यंत त्यांचं नाव त्यामध्ये ऍड होणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही. धन्यवाद.